सिल्लोड तालुक्यातील भराडी वडाळा रस्त्यावर दुपारी दोन वाजेच्या सुमारास दोन दुचाकीमध्ये अपघात झाला. या घटनेतील जखमींना मंत्री abdulsattar यांनी धावून मदत केली. राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री तथा सिल्लोड सोयगावचे आमदार abdulsattar तालुक्यातील अंभई येथील कार्यक्रमात जात असताना भराडीजवळील वडाळा गावानजीक नुकताच दोन दुचाकीमध्ये अपघात झाला होता. या अपघातात दोघेही जण जखमी झाले होते. मंत्री abdulsattar यांनी आपला वाहनाचा ताफा थांबवीत तातडीने अपघातग्रस्तांची भेट घेतली. त्यांनी आपले कर्मचारी आणि पोलिसांच्या मदतीने आपल्या ताफ्यातील गाडी अपघातग्रस्तांना उपलब्ध करून देत तातडीने भराडी येथील रुग्णालयात पाठवले.
आयडीन गिडीन हे वो डोक्यालाच लागलाय दोघ जण. हे कोण घेऊन जाणार आहे?
हे औरंगाबादला जाणार, त्याला सोडून
आरामशीर, आरामशीर.
खाली.
ए भैया, त्यांना एक आ- आपली डीबी कार आहे ना ते? नाही, पण तुमची मोटरसायकल चांगली आहे का?
हा, हे चांगली हे उभी केली साहेबांना साहेबांना उभी
मोटरसायकल तुम्हाला चालता येणार नाही. नंतर पाठवा. पहिले भराडीचं अरे
वडाळा.
अरे बाबा, मी बोलतो त्यांना. ए, ए भैया, आपली कार आहे ना, आपली कार पाठवा. कार कार डीबी कार आहे का? त्याला पाठवा मला आणि दवाखान्यात नाही आता. सामान घे बेटा. ये.
मंत्री abdulsattar यांनी आपल्या स्वीय सहाय्यकांना सूचना करत भराडी येथील डॉक्टरांना माहिती देऊन योग्य ते उपचार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच अपघातग्रस्त कुटुंबाला आवश्यक ती मदत उपलब्ध करून देण्याच्या सूचना त्यांनी केल्या. मंत्री abdulsattar यांनी यावेळी घटनेतील जखमी झालेल्या अपघातग्रस्तांची चौकशी केली असता संजय पांडुर पांडुरंग आहेर आणि साहेबराव बाबूराव शेळके अशी अपघातग्रस्तांची नावे असून ते सिल्लोड तालुक्यातील वडाळा येथील रहिवासी आहेत. मंत्री abdulsattar यांनी अपघातातील जखमीसोबत जिव्हाळ्याचे संवाद साधत त्यांना धीर दिला. संजय पांडुरंग आहेर यांच्या डोक्यातून बरेच रक्त वाहत होते. त्या जखमी व्यक्तीच्या त्यांनी जखम झालेल्या ठिकाणी रुमाल बांधला. अपघातातील जखमींना मंत्री abdulsattar यांनी मदत केली. काही दिवसापूर्वी मंत्री abdulsattar यांनी अंधारीकडे जात असताना ही कन्नड मार्गावरही बोरगाजवळ असाच प्रकार घडला होता. तेव्हाही abdulsattar यांनी एका अपघातग्रस्ताला तातडीने मदत केली होती. मंत्री abdulsattar यांच्या पुढाकाराने त्याला वेळेस उपचार मिळाल्याने त्यांचे प्राण वाचले आहे. मंत्री abdulsattar यांची कृतज्ञता सर्व परिचित आहे. गरजूंना किंबहुना संकटा संकटात सापडलेल्याला मदत करणे हा abdulsattar यांचा स्वभाव आहे. मंत्री abdulsattar त्यांनी केलेली मदत तसेच तातडीने उपचार मिळावा यासाठी त्यांची तळमळ पाहून आज घडलेला अपघातातील अपघातग्रस्त भावूक झाले होते. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.